काही मागवं लागत नाही देवीने एवढा भरभरून आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना दिला महायुतीला दिला, दिला। एवढं प्रचंड ऋण देवीचं आपल्या सर्वांना आहे स्वराज्याची स्थापनाच देवीच्या आशीर्वादाने झालेली आहे मला वाटतं तो तोच विचार तो पुढं घेऊन जाण्याची भूमिका आमची राहील देवीच्या चरणी प्रार्थना जी, जी माझी की आम्हाला राज्याच्या जनतेला सुखसंब संपन्नता लाभण्यासाठी आमचे नेते मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून सगळ्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद द्यावा अशी आता माते चरणी प्रार्थना केली आहे सर धाराशिवचं पालकमंत्री पद आपल्याकडे येण्याची शक्यता चर्चा होत आहे काय सांगा पालकमंत्रीचा अधिकार सगळा तो मान्य मुख्यमंत्र्यांचा आहे माझ्यावर एक मोठं दायित्व होतं मागे हे मदतमास किदमत मास जमिनी संदर्भात पूर्ण धाराशिव शहरसुद्धा जवळजवळ ह्या सगळ्या प्रकरणामुळे बाधित झालं होतं एक ऐतिहासिक निर्णय आपण केला पाच टक्के आकारणी करून ते सगळं नियमानुकूल करायचं भोगवडा दोनच्या एक करायच्या आज सगळ्या धाराशिव शहरातल्या लोकांचे घर मालकी झालेले आहे गेले पन्नास वर्ष हा निर्णय प्रलंबित होता तुम्हाला आवडेल का पालकमंत्री पक्ष जस आहे पार्टीचं जी जबाबदारी दिली ती करायची सर आपल्याकडे आता जलसंपदा खाता आलेले आहे धाराशिव जिल्ह्याचा जर बघितलं तर मराठवाड्याचा प्रश्न पाण्याचा गंभीर आहे दोन्ही नेते असतील सत्ताधारी जानेवारी आणि पाडव्यापर्यंत पाणी येईल असं आश्वासन आहे आपण खात्याचे मंत्री काही विभागावर आढावा घेतला का किंवा किती पश्चिम महाराष्ट्राकडून मराठवाड्याला किती कालावधीत पाणी मिळू शकतं देखील मी आत्ताच कार्यभार घेतलेला आहे मी पुढच्या आठवड्यामध्ये सविस्तर आढावा गोदावरी खोऱ्याचा आणि कृष्णा खोऱ्याचा घेत घेतो आहे मला समजून घेतलं पाहिजे शेवटी शासनाची जी मूळ भूमिका आहे या सगळ्या करण्यापाठीमागची विशेष करून आपले देशाचे नेते विश्वनेते प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांनी जो संकल्प या नदीजोड प्रकल्पाच्यामधून मांडलेला आहे की जो दिढ्यानपिढ्या जो, पिड़ा जो दुष्काळग्रस्त भाग आहे त्याला दुष्काळमुक्त करण्याची भूमिका त्यांची आहे तीच मान्य आहे आमचे आहे आमच्या लाडकी मुख्यमंत्र्यांची आहे आणि तोच विचार पुढं घेऊन आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या निश्चितपणे या आढावा घेताना त्याचा विचार पण करणार आहोत सर त्यालाच लागून एक प्रश्न आहे मध्यंतरी लाडकी बहिणी योजना आणि जे काम प्रगतीपत्र होते ते निधी अभावी काही ठप्प झाली होती आता निधीची कशी तरतूद आहे किंवा काही त्याच्यातली मी आपला गैरसमज आहे की लाडका बहिणीसाठी राज्याच्या विकासातला निधी काही तिकडं आपण दिलेला आहे असं नाही आहे प्रत्येक प्रकल्पाची आराखडे त्याचा निधी ठरलेला आहे आपल्याला भविष्यात दिसेल की या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये जे जे निर्णय आपण केलेत ते अधिक गतिमान पद्धतीने पूर्ण होतील याची आपली खात्री बाळगा तर ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे विकासाची आणि मला सांगितलं पाहिजे विशेष करून जल करता या मी म्हटल्याप्रमाणे नदवट प्रकल्पासंबंधी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विशेष लक्ष आहे केंद्राचा भरीव निधी या सगळ्या प्रकल्पांना मिळणार आहे राजकीय प्रश्न आहे की आज सामना वृत्तपत्रानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचं कौतुक केलं आहे गडचिरोली ज्या योजनेचं फडणवीसांनी त्याचं कौतुक केलं कुठेतरी किंवा कुटुता निर्माण होण्याचं दिसते सगळ्याच्यातलं दैनिक सामन्याचं जे काही पाहिलं नाही बघतो मी पण मला सोलापूरला विचार गेलं त्यांनी जर मान्य देवेंदीचं एवढे जर एक त्यांची भूमिकेचं स्वागत केलं असेल कौतुक केलं असेल तर स्वागतच आहे सर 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 लाडक्या बहिणीचाच प्रश्न मंत्रिमंडळाच्या आता कुठली लावली जाणार आहे काही नियमाटीची पडताळणी केली जाणार आहे काही